कसली नरच भेटला बघा. की सर्व एक लेवलला मीडियम साईजच्या, म्हणजे मीडियम साईजच्यापेक्षा मोठे सर्व. 1.5 किलो असतील ना बाबू? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, जी गेल्या टायमिंगला खेकड्यांची व्हिडिओ अपलोड केली होती मी, त्या व्हिडिओला चांगला सर्वांनी रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर खूप जणांनी मला ना त्या व्हिडिओला कमेंट केला नाही होता आणि इंस्टाग्रामला पण जाऊन मला म्हणजे खेकडे पाहिजेत किंवा मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे पाहिजेत असे भरपूर जणांचे कमेंट आले होते. तर जेव्हा मी आज संडे आहे 10 ऑगस्ट, तर सकाळी वाजले तर 9:30 झालेत. तर काल सर्वांना मी मेसेज केला इंस्टाग्रामला की कोणाला पाहिजे तर मला सांगा. तर बहुतेक जणांचे आता सध्या श्रावण चालू आहे, तर मला दोघांनी तिथला फक्त रिस्पॉन्स दिला नाही की त्यांना पाहिजेत करून. तर आपण आलो आता खाजनामध्ये, कारण आज पाणी चांगला भरती आहे, पाण्याला उधाण चांगला आहे, त्यामुळे आपल्या खेकड्यांचा रिपोर्ट पण चांगला भेटणार आहे. तर आज जर मोठ्या मोठ्या साईजच्या भेटले ना मित्रांनो खेकडे, तर आपण त्यांना त्या दोघांना मागितले, त्यांना आपल्याला द्यायचे आहेत. तर बाबून इकडे काम सुरू केलं ना, इकडं कोंबडीची पिसा लावायला, कोंबडीची पिसाच रोजचाच आपला आवीस कोंबडीचा पिसा, आणि आपल्याला जायचं तिकडे खाजनामध्ये. आता पाणी थोडा वेळ भरायला सुरुवात होत. तर मित्रांनो डॉट 9:30 झाल्यात आणि 9:30 झाल्या तर आपल्याला पाणी पण आता थोड्या वेळ भरायला सुरुवात झाली आहे आणि आपल्या पगोल्या पण आता रेडी करून पटकन आपण पगोल्या टाकायला जायच्यात. तर रिपोर्ट मित्रांनो खेकड्यांचा पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा आणि प्लीज कोण नवीन चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फटाफट बांधून घेऊया आणि टाकायला सुरुवात करूया. चला तर मंडळी, आपल्या पूर्ण पगोल्या बांधून झाल्यात, तर फटाफट टाकाय जाऊया आणि अशा मोठ्या मोठ्या साईजच्या कुर्ल्या पकडूया. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, मजा येईल व्हिडिओमध्ये आणि असा सपोर्ट करत राहा. आणि कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून ठेवा, आपण इंस्टाग्रामवरती बोलणं करूया. आणि कोणाला पाहिजे असेल तर फटाफट जाऊया. आता आवून घेतला नाही पोतला पगोल्यांचा, पूर्ण बांधला तिथं मस्तपैकी आवीस बिवीस सर्व. थोडासा मित्रांनो लेट झाला आम्हाला, पाणी ऑलरेडी भरलाय, सुरुवात पण झाली पाणी भराय, उचल बिचल करायला लागणार. चला फटाफट. तर मित्रांनो थोडा लेट झाला आहे, पाणी जायला आधी भरलेलं आहे पूर्ण, फटाफट टाकत जातो आता.
पाणी पाणी गेला. सोडो सोडो, हे वर टाक दोरी.
ते वरती आहे
तू टाकत जा.
बोलू नकोस, तू शांत राहा. चला, ही दुसरी टाकून झाली. लय गडबडीचा विषय चालू आहे. पुढं पुढे ये रे तू, तिथं थांबू नकोस, पुढं पुढे चालत ये.
मी येतो, तू पुढे तरी चाल.
दाखव, लांबचा नको दाखव आपण. तर मित्रांनो, पूर्ण आपले सर्व पगोल्या टाकून झाल्यात आणि ह्या पावसान पूर्ण वाटोळा करून टाकला नाही, कारण सर्व पगोल्या टाकताना तुम्हाला दाखवायला नाही भेटल्या. तर जवळजवळ टाकून ठेवलं आणि आम्ही मध्ये आहोत. तिथे एक कोणतरी वडते आहे, पूर्ण मजबूत वडते त्या इथं. तर एक पहिलीच काढतो पगोली, दाखवतो तिथं. लय लांब आहे पण पुढं जाय, पुढं येत नाही. पावसातनं बाबू छत्रीत आहे.
थांब थांब थांब.
पटापट जातो कारण आपल्याकडे टाइम कमी आहे, पाणी भरपूर भरलेलं आहे. थोडासा लेट झाला म्हणून, नाही तर आपल्याला चांगली कुर्ली भेटली असती. बघा काय बघा कसली ती मजबूत. पिशवी देतायस काय? गावात रे अडकली रे शा.
साईडला आहे का बघ कुर्ली. नीट नीट बघ ना, जागा नीट कर.
ती ठेवणार कशाला? कुठली आणायची?
एक भेटली. साईज बघा कसली आहे ती, मजबूत आहे. खाली एक मोठी कुर्ली होती, गेली, अडकली जाबली बरोबर ही बसली ना. आता परत बसवतो तिला. त्याला आता कुर्ली घाबरते रे, असे विषय होतो.
टेंगा आयला म्हटलं काढलाच की
रे मला गाडी कुर्ली होती. शा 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 आता गेला तर मजा येत नाही शाला. मग एवढी कष्टाची फेल, सर्व फेल. ती मोठी जाडी कुर्ली होती एकदम. आता जेवढी दणके देत होती ना, मजबूत दणके देत होती. आता येल की नाही सांगू शकत नाही, घाबरली ना. येल पण कदाचित पाऊस पडतोय म्हणून. बघूया आपला लक आहे काय नाही. कसली कुर्ली भेटली, पडली असती, अडकली होती ती पण. नशिबा पाऊस गेला मित्रांनो, खरं सांगतो मगापासून पावसाच्या याच्यामुळे भरपूर अडचण झाली. तर कुर्ल्या खातात त्या समजत पण नव्हतं आणि काढत्या वेळी अडकतात भरपूर टायमिंगला. मीडियम साईजची कुर्ली आहे, काकड म्हणा. नरच भेटला बघा, साईज मजबूत आहे, मस्त साईज आहे. हे बघा मस्त साईज. बरोबर टाकतो तिथं, अजून थोड्याशा आपल्या वरती आहेत बाकी. पावसाच्या पाय जरा गडबड केला ना पावसानं. कुठे ही कुठं आहे? पडली काय कुर्ली?
होते.
होती कुर्ली. काय असं का होत आहे? अडकला चालेल. अरे यार, ह्या मेरे इथं अडक. या पाऊस कमी झाला नाही तिच्या आईला आता आता कुर्ल्या भेटल्या. थोडा लेट नाही झाला असता जरा कुर्ली भेटली असती. तिसरीच कुर्ली भेटली. जरा लक आपला कमी आहे आजच्या आईला, जरा मूड खराब झाला. हा हे तिसरी कुर्ली साईज चांगली आहे, नरच भेटल्यात आणि पूर्ण भरलेले भेटले आहेत. थोडे अजून 15-20 मिनिटं अजून आपल्याला ठेवायचे आहेत, तर प्लीज भेटू देत. हे बघा, हे बघ, चालू ठेव.
हिला तिकडे टाक, कसं बरं.
नजारा बघा, पूर्ण पाणी भरलेलं आतमध्ये. वाव, खाली आहे. मी झाडावर बसलो वरती मस्त. इकडे आपल्या पगोल्या आहेत जवळ जवळ. रशी कुर्ली खाया घेतला आणि रशी हाला लागली, लगेच धावायच्या कुर्लीवरती. त्या पावसात ना वाटोला करून टाकला रे पावसात.
केवढे दाखव, केवढी आहे?
नाही, मीडियम साईजची आहे, चांगली आहे, नर आहे नर.
एक नंबर, भारी, वा लय भारी.
त्या पावसानं जरा वाटोला गेला नसता ना आणि आम्ही जरा टायमिंगला आला असतो ना, अजून मस्त झाला असतं. जाऊन त्याला आपला सारखा हे नसतो ना, दिवस नसतो. कधी कधी कुर्ल्यांचा पण दिवस असतो.
मोठी Chimbori आहे, मोठी Chimbori, Chimbori.
असं कांदांच्या झाडावर ना येऊच लागतं बघा. पावसात ना लय थंडी लागत आहे.
हवा तिकडच्या पगोल्या काढायच्या आहेत. ते बघ हलतायत दोऱ्या.
आता पावसात सगळा चालणार आहे.
हो बघ, हो बघ, खै चढलो होतो.
पाना टाकून ठेवतो म्हणजे त्याला ते डेंग बिंग खाणार नाही. खाली बाहेर जाऊन किती कुर्ले भेटल्यात त्या. तर मित्रांनो आता बाहेर आला हो, आता फटाफट गाडी काढतो आणि कल्टी मारतो घरी. तर सर्व घरी जाऊन पूर्ण बांधून बिंधून तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याला एका दादाला द्यायच्यात मुंबईला, तर इंस्टाग्रामवर त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून त्याला आपण देऊन टाकूया. हे बघा आपल्या पगोल्या आणि तिकडं आपल्या कुर्ल्यांचा रिपोर्ट आणि आमचा बाबू. हे बघा, दाखवतो घरात जाऊन किती वेळ मोठ्या आहेत त्या साईजच्या. तर पटापट आता गाडी काढून जाऊया घरी. चला मित्रांनो, आता पूर्ण घराशी आलो, पूर्ण आंघोळ बिंघोळ करून रेडी झालो आहे मुंबईला जाण्यासाठी, ड्रेसिंग बिसिंग मारून. तर तुम्हाला आता म्हणजे कुर्ल्या बिर्ल्या बांधून घेतल्या मी, कारण टाईम नव्हता. आता आपल्याला 5:30च्या ट्रेनने जायचं आहे जनशताब्दीन. तो कुर्ल्या ह्या आपल्याला एवढ्या कुर्ल्या भेटल्यात, साईज पण चांगलीच आहे असे. फक्त ही एक ही छोटी कुर्ली, ही एकच छोटी कुर्ली भेटली, बाकी सर्व एक लेवलला मीडियम साईजच्या, म्हणजे मीडियम साईजच्यापेक्षा मोठे आहे सर्व. हे बघा, हात बघा माझे.
हे बघा, ह्याच साईजच्या सर्व कुर्ल्या भेटल्या. म्हणजे 5 कुर्ल्या ना ह्याच साईजच्या आहेत आणि ह्याच्यापेक्षा 2 कुर्ल्या थोड्या मोठ्या आहेत ह्या कुर्ल्यापेक्षा. तर असे असे ह्या पिशवीमध्ये टाकतो जिवंत जिवंत आणि आपल्या दादाला देऊन टाकतो तिकडे. आणि त्यांनी इंस्टाग्रामला माझ्याशी कॉन्टॅक्ट केला नव्हता, त्यांनी कॉन्टॅक्ट करून आता त्यांना देतोय, कारण बहुतेक जणांच्या श्रावण आहेत आणि कुर्ल्या पण आपल्याला कमीच भेटल्या त्या हिशोबान. सर्व जणांचे श्रावण चालू आहे सध्या. तर बहुतेक जणांनी बोलले की श्रावण चालू आहे. साईज चांगले आहेत, मस्त साईज आहे. ही बघा एक, ह्या 5 झाल्या, ही सहावी, हिला एकच डेंगा आहे, वलवल ते जाम. ही बघा, टोटल 6 कुर्ल्या मित्रांनो चांगल्या साईजच्या दिलेल्या आहेत. तर आता तुम्हाला सांगू, मी ह्या मार्केटमध्ये ह्या कुर्ल्यांना जरी मार्केटमध्ये मी विचारलं ना मुंबईमध्ये, तर 6 कुर्ल्या 1000ला देतात. ह्या साईजच्या 1000, जास्तीत जास्त कमी कमी करून 800, 700, 800पर्यंत देतील. तर बघूया, पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. आता जनशताब्दी 5:30ची ट्रेन रत्नागिरीहून पकडून पनवेलला उतरून पनवेलवरून त्यांना देणार आहे. तर सर्व प्रवास तुम्हाला दाखवतो मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओमध्ये राहा. मित्रांनो, आता आला आपण रत्नागिरी स्टेशनला. आणि मत्स्यगंधा, सॉरी मत्स्यगंधा नाही, जनशताब्दी ना, जनशताब्दी ट्रेन आहे आता लागले. थोड्या 5-10 मिनिटात येईल खाली. बरोबर 5:30 वाजलेच आहेत. चला, आली बिली स्टेशन, येईल 5-10 मिनिटात. जाम गर्दी आहे रे. हा चला मित्रांनो, आपली ट्रेन आले आहे. तिकीट फाडून आता जायचं आपल्याला जनशताब्दीला. आपल्या <laughs> ट्रेन आले आहे, पण आपल्याला तिकीट काढून जायला लागणार आहे.
हा जास्त.
आपलं सामान आहे, TC बघता हो, त्याच्याकडे आपल्याला तिकीट फाडायचे आहे. त्यांच्याकडे आपण तिकीट फाडून जाणार आहोत. 450 की 400 रुपये तिकीट आहे. तर बघूया ते भेटतात काय, त्यांना भेटून आपण डायरेक्ट तिकीट पावती फाडून कल्टी मारू. तर हे बघा मित्रांनो, TC काका आपल्याला भेटले आणि आपल्याकडून मस्तपैकी 450 तिकीट पण फाडला नाही.
तर मित्रांनो, ह्या डब्यामध्ये जेवढे सर्व उभे दिसत आहेत ना, त्या सर्वांचे तिकीट नाही आहेत, त्यामुळे सगळे पब्लिक चढून ना नंतर TC कडून तिकीट फाडून घेतात. आणि मित्रांनो, ह्या ट्रेनमध्ये चढण्याचं कारण काय माहिती आहे, ही ट्रेन ना आपल्याला कमी वेळात लवकर लवकर मुंबईला पोहोचवते. 5:30ला Ratnagiri ला येऊन 9:30पर्यंत आपल्याला पनवेलला पोहोचवते. सामान घ्यायचं आहे आपल्यास, असले आहेत बघ, 1.5 किलो असतील ना बाबू?
होतील चार
बस एवढं. चला चला मित्रांनो, आपल्या दिले आपल्या ह्यांना.
घ्या.
तर मित्रांनो, आता ठाणे स्टेशनला आपण पोहोचलो आहोत. लोकल ट्रेन पकडून भांडूप स्टेशनला जायचं आहे आता. जर जनशताब्दी गेली. बाबू किती रुपये तिकीट काढलास? 450 रुपयाचे आम्ही हे पाडला, कारण आम्हाला गांधीधाम एक्सप्रेस आहे ना ती चुकली, त्यामुळे श्री गंगाधर वीकली एक्सप्रेस, त्यामुळे हे ऑप्शनला, कारण रात्रीची डायरेक्ट कोकण कन्या नेण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट 4:30च्या ट्रेन 5:30च्या ट्रेननी यांना हे केलं. बोला बरं ते पैसे जाऊन दे जाऊन दे, डायरेक्ट रात्री 11:30 वाजता घरी तरी जाऊ.
येणं महत्वाचं.
हे ना महत्त्वाचं होतं गावा इकडं मुंबईला. तर रूमवरती आता बरोबर 11 वाजले तर, आणि रूमवरती जाईपर्यंत भांडुपला आपल्याला 11:30 होतील. मस्तपैकी झोपून बिपून उद्या कामाला तरी जाऊ ना. ते आपण ते पूर्ण कॅब घेतलेले सर्व आपल्या पब्लिकला ज्यांना जायचं होतं त्या दादाला दिले सर्व, त्यांनी पैसे पण दिले आपल्याला चांगले. तर चला आपली लोकल ट्रेन आले मित्रांनो, तर आता जातो घरी फटाफट. त्या व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. चला आता बाय बाय.